शेतकरी मित्रांनो, जापी सिरजाणे गावातील अखिल दादा आणि जमील दादा यांच्या दावणीला आपण आलेलो आहे धुळे बैल बाजारामध्ये. पाहू शकता आपण, आज त्यांनी फक्त दोन बैलजोड्या आणि एक सिंगल बैल असं आणलेला आहे विक्रीसाठी. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये तो लाल चालला गेला मित्रांनो, तो पण दिला गेला.
लाल चालला तिकडं.
पाहू शकता इथं समोर तो लाल बैल बी त्यांचा चालला होता, तो विक्री आलेला आहे. तर अखिल दादा नमस्कार.
नमस्कार.
किती आणलेले होते आपण आज जोड्या?
आता 8 बैल आणलेले होते, 6 इकले.
8 बैल आणलेले होते, 6 विक्री आलेले आहेत. घरी किती आपले मग आता?
घरी आता 2 बैल आहे कामासाठी.
2 बैल आहेत, अजून येतील विक्रीसाठी.
हो, येतील ना बैल अजून
बरोबर. आपली इथे तर प्रॉपर दावा नसते, शेतकरी मध्ये पण आला कधी पण हाकलून पैसे भेटतात.
जातीला. कधी बी येऊ द्या, आकलून पैसे द्यायचे ना, बैल द्यायचे
बरोबर. तर काही सिंगल आहे का आपली जोडी?
नाही ते नाही आपले ते इकडे.
काय किंमत आहे जोडीची मग?
हो, हे जोडी
काय किंमत आहे जोडीची?
यांचे आम्ही 85 सांगतो,
सांगायला 85,000 रुपये. आणि द्यायला मग 75 किंवा 76 पर्यंत होतील.
देऊन जाऊ 75 76.
दाताला कसे दोघे?
कर्जातलं
दाताला दोघी करतात आहेत. यांची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के पैशाचे मालक. कितीला मागणी आलेली बाजारात?
यांना मागू ना 72.
72 मागताय का? बरोबर.
हे बी
हा सिंगल आहे का? काय ऑफर आहे?
त्याची 61,000,
सांगायला 61,000 रुपये. आणि द्यायला मग 51 पर्यंत होईल.
त्याला देऊ 51,000.
कितीला मागता याला मग?
याला मागू ना 47.
47ला मागितला गेलाय. तर एकदम गरीब आहे का?
बायांची बोली होती ना.
बरोबर. मित्रांनो पाहू शकता आपण, त्यांचा आता 6 बैल आणले होते, म्हणजे 6 जोड्या होत्या, बाकीच्या विक्री आलेल्या आहेत. आता बाकी फक्त त्यांच्याकडे 3 बैल उरलेले आहेत. आणि जापी शिरदाणे गावामध्ये पण त्यांची दावा नसते. तुम्हाला जर मध्ये जायचं असेल कॉन्टॅक्ट कर, अजिबात नाही यार.
पैशांमध्ये फसवणूक मागली की दादा पैसे शेतकऱ्याला 1 रुपया कापत नाही मी.
बरोबर. जी किंमत आहे तीच किमतीने आपल्याला भेटणार आहे. त्यामध्ये पण 2-4 हजार रुपये कमी होणार आहेत.
थंडा थोडाफार शेतकऱ्यांनी काय बी समजलं, माझ्या पाशी पैसे नाही, 8-15 दिवस वागून घ्यायचे.
वागून घ्यायचं, एवढी गॅरंटी आपल्याकडे.
हो, ते बा बाकी का आता नाही आता पैसे पाहिजे तसं नाही आपला व्यापार.
बरोबर. तसं काही नाही आपल्याकडे. बरोबर. म्हणजे 2 म्हणजे 15 दिवस बी थांबणार तुम्ही असं आहे.
हो हा, आपले
बरोबर. तर पहा मित्रांनो, एक जोडे एक सिंगल आहे. बाकी अजून जापी गावामध्ये जोडे असतात त्यांच्यावाले आता मध्ये येतीलच. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर आपण कॉन्टॅक्ट नंबर घेतो.
हा अखिल भाऊ व्यापारी 8830 18 899.
नाव नंबर सांगा. बरोबर. मित्रांनो आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, घेण्याचा प्रयत्न करा.
बायांचं बोलून देऊ बैला मी.
एकदम गॅरंटी फुल.
हो, तुमच्या चॅनल थोडं आले तर 4000 रुपये कम करून एक जोडी.
4,000 रुपये कमी होतील.
हो,
मित्रांनो चॅनलच्या माध्यमातून आले तर 4,000 रुपये कमी करणार आहेत. अजून आपल्याकडे कधी नेहमी जोडे येत राहतात मध्ये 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 कधी पण आले तरी आपल्याला जोडी भेटणार आहे त्या ठिकाणी.
नेहमी नेहमी का द्या.
बरोबर.
आपण ना गिऱ्हाईक फसल्यावर थोडं आडून पाहतो नाही आपण.
बरोबर.
गिऱ्हाईक इकडून तिकडून फसून आला पण इकडे द्यायचे, आपण आडून पाहतो नाही.
बरोबर आहे. खरी बात.
त्यांची आऊत चालू करून द्यायची बिचार कामावर येतं ते.
बरोबर. तर पाहू शकता मित्रांनो, बरोबर गॅरंटी आहे त्यांच्याकडे खूप. तर एक नंबर बैल पण असतात गॅरंटीचे. एवढे उधार कोणी राहत नाही मित्रांनो, 15-15 दिवस उधार राहतात ते, कारण गॅरंटीच्या बैलजोडे असतात. आपल्याला जर खरेदीसाठी यायचं असेल तर आपण नंबर टाकलेला असो, कॉन्टॅक्ट करा.
ते वडीलचे नाव का कशाला कमावायचे हो?
बरोबर.
वडीलचे नाव चांगलं होतं आपल्या बाजारात, त्याच्यामुळं गद्दारी करायची नाही.
बरोबर. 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 खरी बात आहे मित्रांनो. त्यांच्या वडिलांचं पूर्ण धुळे बाजारामध्ये तुम्ही खूप बरेच नाव ऐकलं असेल, प्रख्यात व्यापारी होते मित्रांनो. त्यांचा तो वारसा आता ते नेहमी पुढे चालू ठेवत आहेत ते. नमस्कार मित्रांनो, मी विकी पाटील, आपलं बाजार फेरफटका यूट्यूब चॅनलला सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो आज वार मंगळवार 25 जून 2024चा तुम्हाला मी धुळे बैल बाजार दाखवण्यासाठी आलेलो मित्रांनो. पाहू शकता या ठिकाणी टिंगू शेड आणि फैजू शेड यांची दावणला आपण या ठिकाणी आलेलो मित्रांनो. तर या ठिकाणी आपण संपूर्ण जोड्यांचा भाव, या ठिकाणी व्यवहार कसा तो संपूर्ण व्हिडिओ आपण व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर चला तर मित्रांनो आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. नमस्कार.
नमस्कार.
किती आणलेले आहेत आपण जोड्या?
8 बैल आहे आपल्या पैसे.
8 आणलेले आहेत.
हो,
कुठली खरेदी आजची?
चाळीसगावची खरेदी. तर आपल्या दावणीला कसा व्यवहार होतो?
उधार बी राहतो, रोकडा बी राहतो.
बरोबर, म्हणजे आपल्या ज्या जोड्या असतात, बरोबर, आपल्या ज्या जोड्या असतात त्या गॅरंटीच्या असतात.
हो, नाही बैल चालला तर परत बी करतो आपण. हो,
बरोबर. तर या जोडीची किंमत काय लावली?
त्यांची 95,000 सांगायची.
सांगायला 95,000 रुपये.
हो, 6-6 दात आहे दोन्ही.
6-6 दात आहेत.
हो, 75ला मागू राहिले त्यांना.
कितीला मागणी झालेली बाजारात? 75ला मागू राहिली.
हो, 2-3 हजार कमी करून देऊ अजून.
तर फायनल किंमत मग 2-4 हजार रुपये कमी होतील.
हो, त्यांना तू आले तर 2-3 हजार कमी करून देऊ अजून.
सांगायच्या किमती असतात ते, आणि चॅनलच्या माध्यमातून आला तर कमी होणार आहेत. बरोबर. दाताला 6-6 दात आहेत.
6-6 दात आहे दोन्ही.
काय गॅरंटी भाई यांची?
गाडा वगैरेची सर्व गॅरंटी.
गाड्या वक्करची गॅरंटी, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत.
हो,
मार्के भाषेत स्वतः मालक असणार आहेत, स्वतः झुपून देणार आहेत तुम्ही.
झुकून देणार आपण. हो,
बरोबर. ही जोडीचे
यांची 1.5 सांगायची, 95ला देऊन द्यायची.
सांगायला 1,05,000 रुपये, 95 पर्यंत व्यवहार होणार आहे.
हो हो, गाडा वक्कर लोखंड झुकून देऊ.
बरोबर बरोबर.
हो, सर्व कामाची बोली.
फुल गॅरंटी. एकदम गरीब आहेत ना? गरीब आहेत ना?
दोन्ही शिक्का आहे, हो काय दोन्ही
बरोबर. मित्रांनो एकदम गरीब आहे. दाताला 6-6 आहे का?
दोघी सास आहे.
दोघी दाताला 6-6 आहे.
हो,
यांची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. मार्गे बसायचे मालक असणार आहेत.
यांचे फक्त 85,000 आहे.
फक्त 85,000 रुपये
हो, 75ला फायनल देऊन देऊ.
फायनल 75 पर्यंत होतील.
हो, करदा ते दोन्ही.
कसे दाताला?
हो, सर्व गॅरंटी गाडा वगैरेची.
दाताला करतात आहेत. गॅरंटी का यांची? फुल गॅरंटी एकदम.
हो, झुकून देऊ.
बरोबर. मित्रांनो मग गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बसायचे मालक असणार आहेत. हा काय किंमत आहे जोडीची?
ही माडवी दोन्ही 85 सांगायचे त्यांचे.
सांगायला 85 आणि द्यायला मग 75 पर्यंत व्यवहार होणार आहेत.
हो, 75ला देऊन देऊ. हो, 2-3 हजार कमी करून देऊ अजून.
2-4 हजार रुपये कमी होतील.
गाडा वगैरेची गॅरंटी.
फुल गॅरंटी असणार आहेत.
हो,
बरोबर. तर शेतकरी मित्रांनो आपल्याला त्यांनी जोड्यांच्या किमती वगैरे सांगितल्या आहेत व्हिडिओच्या माध्यमातून. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीला यांची प्रॉपर दावण असते. तुम्ही मध्ये कधी पण या, असं नाही की बाजार हा मंगळवारचा असतो, तुम्ही मध्ये पण आले तर या ठिकाणी तुम्हाला जोड्या भेटणार आहेत चांगल्या क्वालिटीच्या आणि चांगल्या, म्हणजे व्यवहार पण चांगला आहे मित्रांनो. या ठिकाणी पाहू शकता पूर्ण दावण या शेडमध्ये बांधलेली आहे. हे शेडमध्ये पूर्ण दावण बांधलेली मित्रांनो बाजार समितीमध्ये. तर या एकदा नक्की संपर्क साधा मित्रांनो. आपण नंबर टाकलेला असतो त्या ठिकाणी, आपण पाहू शकता आपण या ठिकाणी नंबर द्या बरं आपल्याला.
8329651512.
बरोबर. मित्रांनो आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर आपण कॉन्टॅक्ट करून येऊ शकतात. शेतकरी मित्रांनो धुळ्याच्या बाजारामध्ये जेव्हा बैलजोडी घेतो शेतकरी त्या ठिकाणी झुपून देतात. पाहू शकता या ठिकाणी कसं बैलगाड्या झुपल्या जातात या ठिकाणी. पूर्ण गॅरंटीने आपल्याला या ठिकाणी बैलजोडी झुपून देतात. हे पहा, एक चाक बांधलेलं आहे, एक चाक पॅकिंग. हे पहा मित्रांनो, एका चाकाला दोर बांधतात आणि या ठिकाणी बैलगाडा झोपून देतात. म्हणजे फुल गॅरंटीचा बाजार मित्रांनो धुळे बैल बाजार. आणि प्रत्येक शेतकऱ्याला पुरवलेल्या अशा किमतीच्या जोड्या या बाजारात येत असतात. हे पहा मित्रांनो, या ठिकाणी चाकाला दोर बांधलेला असतो आणि बैलजोडी झुपली जाते. शेतकरी मित्रांनो या ठिकाणी शेतकऱ्याने बैलजोडी घेतलेली पाहू शकता आपण या ठिकाणी. शेठ व यार कसं के व्यवहार आपले?
हा, जोडी बदला 35,000.
जोडी बदला 35,000 रुपये घेणार तुम्हीच का?
नाही नाही काका,
तुम्हीच का? नाव काय आपल्याला?
भाऊराव कचरू.
भाऊराव कचूर.
कचरू कोळपे, कंकराळ.
कुठले आपण? बरोबर. जोडी बदला कोण किती रुपये दिले यांनी?
35,000.
35,000 रुपये दिलेले आहेत. दाताला कसे होते दोघी?
सहा सहा.
दाताला 6-6 दात होते. गॅरंटी काय दिली मग आपण?
गाडा वखरा.
फुल गॅरंटी एकदम.
हा, फुल गॅरंटी.
मार्के पैशाचे आपण मालक असणार आहेत.
हा, मारक्या बशा.
बरोबर बरोबर.
मारक्या
बरोबर. मित्रांनो, या ठिकाणी व्यवहार झालेला आहे, जोडीचा बदला केलेला आहे. घ्या बरं जोडी जरा पुढे. गॅरंटी वगैरे कामाची संपूर्ण आहेत, मार्के बसे स्वतः मालक असणार आहेत. आता इथं झोपून देत आहेत ते, झोपायची गॅरंटी मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता. जोडी पण चांगली होती, फुल गॅरंटी एकदम.
मोठ्या पड्याने गॅरंटी ना.
जात कोणती बैलांची?
मावी.
मावडी का निमाडे का? निमाडे, बरोबर.
अजमेरी.
मित्रांनो, या ठिकाणी झोपून देता येते, पाहू शकता.
नेमाडमध्ये येतात त्या नेमाड.
या ठिकाणी शेतकरीने घेतलेले आहे जोडी. हे पहा मित्रांनो, या ठिकाणी शेतकरीला बैलजोडी झोपून देतात ते. आता ही पण बैलजोडी झोपून देणार आहे ते. शेतकरीने बैलजोडी घेतलेली, बदलाचा व्यवहार झालेला आहे आणि व्यापाऱ्यांनी संपूर्ण गॅरंटी वर दिली, कामाची मार्के बसायची फुल गॅरंटी दिली.
गॅरंटी दिली आम्ही. हां.
बरोबर. हे पहा मित्रांनो, या ठिकाणी बैलजोडी झोपून दिली जाते. आता या बैलांना झोपलं जाईल, यांचा व्यवहार झालेला आहे. तुम्हाला मी संपूर्ण माहिती सांगितली. हे पहा मित्रांनो, या ठिकाणी आता बैलजोडी झोपली जाते. धुळ्याचा बाजार गॅरंटीचा बाजार आहे मित्रांनो. बरेच व्यापारी या ठिकाणी खरेदी करतात धुळ्यामधून आणि आपल्या आपल्या बाजारात विक्री करतात. पाहू शकता आपण व्हिडिओमध्ये. हे पहा मित्रांनो, आता बैल झोपले जातात तिथं. आधी एक बैलजोडी झोपली होती, आता दुसरी झोपतायत. इथं एक बाबा बसतात, ते बैलजोडी झोपून देतात आणि एका जोडीच्या मागे ते 50-100 रुपये घेतात.